काय तुम्हाला माहीत आहे, अशी कोणती ठिकाणे आहेत जिथे आजही दत्त महाराज भिक्षेसाठी येतात किंवा जिथे त्यांच्या पादुका आजही भक्तांच्या हाकेला धावून येतात? आज आपण पाहणार आहोत दत्त संप्रदायातील पाच अशी अत्यंत जागृत तीर्थक्षेत्रे, ज्यांच्या दर्शनाने जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. दत्त महाराजांच्या या पवित्र क्षेत्रांची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माहूरगड दत्त महाराजांचे विश्रामस्थान. माहूरगड दत्त महाराजांचे जन्मस्थान आणि विश्रामस्थान. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेले माहूर हे दत्त भक्तांसाठी अत्यंत पवित्र आहे. महत्त्व: येथे माता अनसुईचे मंदिर असून हे दत्त महाराजांचे जन्मस्थान मानले जाते. श्रद्धा: असे मानले जाते की दत्त महाराज आजही माहूरगडावर निद्रेसाठी, विश्राम करण्यासाठी येतात. दर्शन: रेणुका माता मंदिर, अनुसुया माता मंदिर आणि दत्त शिखर ही येथील प्रमुख आकर्षणे आहेत. माहूर गडावरी तुझा वास. दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी एकदा तरी माहूरला नक्की जा. पिठापूर श्रीपाद श्रीवल्लभ यांचे जन्मस्थान. पिठापूर कलियुगातील पहिल्या अवताराची भूमी. आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात असलेले पिठापूर हे दत्त संप्रदायाचे आदिक्षेत्र मानले जाते. महत्त्व: येथे दत्त महाराजांचा कलियुगातील पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म झाला. विशेष: श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या पादुकांचे दर्शन येथे घेता येते. हे स्थान स्वयंभू दत्तक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. फलश्रुती: येथील दर्शनाने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि मनाला अतीव शांती मिळते. दत्त अवताराची सुरुवात जिथून झाली त्या पिठापूर क्षेत्राला आमचा नमस्कार. श्रीपाद श्रीवल्लभ यांची तपस्थळी कुरवपूर कृष्णा नदीच्या तीरावरील दिव्य क्षेत्र. कर्नाटक आणि तेलंगणा राज्याच्या सीमेवर कृष्णा नदीच्या पात्रात असलेल्या एका बेटावर कुरवपूर हे पवित्र स्थान आहे. महत्त्व: श्रीपाद श्रीवल्लभ यांनी आपल्या अवताराचा बराच काळ येथे व्यतीत केला आणि याच ठिकाणी ते अंतर्धान पावले. विशेष: नदीच्या पात्रातून बोटीने या ठिकाणी जावे लागते. येथील वातावरण अत्यंत शांत आणि ध्यानासाठी उपयुक्त आहे. श्रद्धा: आजही येथे अनेक भक्तांना दत्तगुरूंच्या अस्तित्वाची प्रचिती येते. निसर्गरम्य आणि आध्यात्मिक ऊर्जेने भरलेले कुरवपूर क्षेत्र. नरसोबाची वाडी, नृसिंहवाडी दत्त महाराजांचे राजधानी क्षेत्र. कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावर वसलेले नरसोबाची वाडी हे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय दत्तक्षेत्र आहे. महत्त्व: दत्त महाराजांचा दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती यांनी येथे बारा वर्षे वास्तव्य केले. विशेष: येथे कोणतीही मूर्ती नसून स्वयंभू मनोहर पादुका आहेत. औदुंबर वृक्षाच्या छायेखाली या पादुकांचे पूजन केले जाते. उत्सव: येथील पालखी सोहळा आणि काकड आरती पाहणे हा एक अद्भुत अनुभव असतो. वाडीच्या राजाचे दर्शन घेऊन जीवनाचे सार्थक करा.
गाणगापूर दत्तभक्तांचे मुख्यपीठ गाणगापूर, जिथे दत्त महाराज आजही भिक्षेसाठी येतात. कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यात भीमा आणि अमरजा नद्यांच्या संगमावर गाणगापूर हे दत्त संप्रदायाचे शिरोमणी क्षेत्र आहे. महत्व: श्री नृसिंह सरस्वती महाराज येथे दीर्घकाळ वास्तव्यास होते. त्यांनी येथेच निर्गुण पादुका स्थापन केल्या. अनोखी श्रद्धा: दत्त महाराज आजही दुपारी गाणगापूरमध्ये भिक्षा मागण्यासाठी येतात अशी श्रद्धा आहे. म्हणून येथे दुपारी भक्तांना माधुकरी भिक्षा देण्याचे मोठे महत्त्व आहे. फलश्रुती: गुरुचरित्राचे पारायण आणि येथील संगमावरील स्नान संकटांचे निवारण करणारे मानले जाते. गाणगापुरासी जाता मन नाही परता, दत्तगुरूंचे हे महान धाम. दत्त संप्रदायातील या पाच जागृत क्षेत्रांपैकी तुम्ही कोणत्या क्षेत्राला भेट दिली आहे किंवा तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायची इच्छा आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भागात आपण उर्वरित काही महत्त्वाची क्षेत्रे आणि दत्तगुरूंच्या उपासनेच्या पद्धतींबद्दल माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.